स्वर्गीय गणपतराव फराकटे तात्या यांनी आयुष्यभर हसन मुश्रीफ यांची पाठराखण केली. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना मत हीच आता स्वर्गीय गणपतराव फराकटे यांना श्रद्धांजली ठरेल, असं भावनिक आवाहन जिल्हा परिषदेचे सदस्य मनोज फराकटे यांनी केलं. नामदार हसन मुश्रीफ यांनी आपलं संपूर्ण आयुष्य जनतेच्या सुखदुःखाशी जोडले, त्यामुळं त्यांचा विजय निश्चित असल्याचं फराकटे म्हणाले.
कागल तालुक्यातील बोरवडे इथं हसन मुश्रीफ यांच्या प्रचारासाठी सभा झाली. अध्यक्षस्थानी ज्योतिराम साठे होते. जिल्हा परिषदेचे सदस्य मनोज फराकटे यांनी या सभेत भावनिक आवाहन केलं. हसन मुश्रीफ आणि बोरवडे गावचे ऋणानुबंध आहेत. आजवरच्या प्रत्येक निवडणुकीत बोरवडे गावानं आणि बिद्री बोरवडे जिल्हा परिषद मतदारसंघानं मुश्रीफांची पाठराखण केली आहे. स्वर्गीय गणपतराव फराकटे यांच्या निधनानंतर ही पहिलीच निवडणूक होत असून आजवरचं सर्वाधिक मताधिक्य बोरवडे गावातून दिलं जाईल, असं मनोज फराकटे म्हणाले. आजवर समर्पित भावनेनं जनतेसाठी काम केलं, तर दुसरीकडं चांगल्या योजनांना खो घालणारा आणि आडकाठी आणणारा विरोधी उमेदवार आपल्यासमोर आहे. गोरगरिबांच्या चुलीत पाणी ओतण्याचं काम करणाऱ्यांना जागा दाखवून द्या, असं आवाहन हसन मुश्रीफ यांनी केलं. तर गोकुळचे संचालक अंबरीश घाटगे यांनी सध्याची निवडणूक महत्त्वाची असून विरोधकांकडून बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न केला जातोय, त्यासाठी जाती धर्माच्या कुबड्या घेऊन द्वेषाचं राजकारण होतंय, त्यामुळं मुश्रीफ यांना विजयी करून विरोधकांना चपराक द्या, असं सांगितलं. यावेळी दत्ताशीराव घाटगे, रघुनाथ कुंभार, आनंदराव साठे, मधुकर पाटील, विजय काळे, बाळासाहेब फराकटे यांची भाषणं झाली. तर जिल्हा बँकेचे संचालक भैया माने, भूषण पाटील, आनंदराव फराकटे, BM Chougale, Sunilraj Suryavanshi, Jaydeep Powar, Satappa Sathe, Tanaji Sathe, Sunil Magdum, Tanaji Jamnik, Ashok Farakate, Balasaheb Farakate, K. K. Farakate, Dnyandev Farakate, Pradeep Kamble, Eknath Chavan, Krishnath Farakate, Vinod Warke यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.